61,000. आओ इधर.
एवढा मोठा पैलवानच्या.
खडे रंदो नजीक नीट पकड, बाबा के पकड ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेट बैल व्यापारी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025चा तुम्हाला लॅव अन्वर शेट यांचे लॅव सौदे धावणार आहे आणि सकाळीच्या आदत वासरांची आपली गाडी उतरलेली आहे. सर्व आदत वासरांचा फुल स्टॉक आहे. आज तुम्हाला संपूर्ण सौदे पाहायला भेटणार आहे आणि बाकी वाचलेले वासरांची पण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. मागं पाहू शकता तुम्ही, 100 करंटचे वासरं सकाळीच गाडी उतरलेली आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवात करायच्या आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून जे काही व्हिडिओ पडतील सर्वात प्रथम तुमच्याजवळ येतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून घ्या. जे काही कमेंट असतील तुमच्या कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कितीला मागू राहिले?
आओ इधर आओ, आओ. चालू कर दिया.
हा, कितीला मागू राहिले?
मागून आले 20 ला 25 सांगितलेले बहुनिश टायमाला देऊन टाकू.
हा,
बाणगावला चालले.
कुठले आपण?
बाणगाव.
बाणगाव का?
बोल लांब बोलना तेरा.
छोटू पैलवान बाणगाव.
छोटू पैलवान बाणगाव.
20,000ला मागू राहिले आणि त्यांना फायनल या वासराचे आपण 25,000 सांगितलेले आणि व्यवहार होणार आहे बवणीच्या टायमाला.
20,000ला मागितला, 25 सांगितले. हा,
बवणीच्या टायमाला व्यवहार होणार आहे, त्यांना आपण देणार आहे. आओ इधर.
एवढा मोठा पैलवानच्या.
खडे रंदो नजीक नीट पकड, बाबा के पकड ना. बस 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 बस, राहू दे राहू दे.
हा,
ए तू घे रे हातात, त्याच्या हातात तो दे. हा बोला.
बरं बोला.
नहीं, एक बात बोलो.
एक भी नको बोलू, एक रुपया भी नको बोलू, ये जबान तेरी बात क्या.
अरे एक बात बोल छोटू, जान दे वो बात को.
लई करंट आहे वासराला. आत्ता चालूच गाडी उतरली आणि याच्यातला एक वासरू मागताय 20,000 रुपयाला मागितला शेटनी, 25 सांगितले. जवळच व्यवहार आहे.
एक बात
वासरू पा, वासरू पाहू शकता तुम्ही.
शेटाला भेटायला आले. वासरू बघा, वासरू फुल करंटचं वासरू आहे.
करंट लय करंट.
मार्केटमध्ये नाही भेटणार.
ऐ.
तो उभा राहू देणार रे. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
हा
ते मागू राहिले 20,000ला, आपण सांगितले 25,000.
हा
चला आता रात या इकडं पुढे या.
हा,
या बाबा, या पुढे या.
अरे इधर आओ. तुम्हारा क्या 7-12 नाम पे कर रहा क्या मैं?
सोड नाही.
7-12 नाम पे थोड़ी कर रहा मैं तुम्हारा. इतना काय को टेंशन ले रहे तू? कैमरा पूरा झाकना नहीं सावर एक ले आशीर्वाद ले उनका.
हा, अरे आद्या
अरे छोटू
लाव, चलो आओ दादा. मुलाचा हात घ्या, मुलाशिवाय
शब्द तोडायचं नाही.
जन, मेरे को पैसों की बात नहीं है.
हा, अपमान करायचं नाही.
बोलने के टाइम में.
काय कुठं पाच
अरे.
देखो काय को. जाऊ दे शेठ, एक शब्द 22,000 रुपयाला वासरू द्या, सोडा.
द्या.
द्या शेठ, जाऊ द्या. अरे जाऊ द्या.
नाही पाहू नका. अरे चालत नाही सोयरा
जा, दिरा, जा, दिरा.
ए!
25,000.
25 ला बी नाही नंतर.
25 सांगायचे, फक्त 21,000ला दिलेला आहे. या इकडं छोटू पैलवान, नाव सांगा तुमचं.
21ला दिला.
बस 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 बस, धरा गोरा धरा.
लई करंटचं वासरू आहे.
बस बस बस.
नाव सांगा तुमचं.
नाव बोलो.
छोटू पैलान बाणगावकर. किती रुपयाला घेतला वासरू?
फक्त 21,000ला दिला.
21ला दिला.
हा, मान्य आहे दादा, दिला घरी सुखीरा बाना मागा.
चला मागे घ्या.
तेरे हात मले, तेरे हात मले गोरा.
त्यांना सीधा.
चालू आहे.
हा.
60,000 सांगितले, 50 ला मागितलेले.
कुठले दादा आपण?
शिरसमणीचे.
तुमचं नाव? विश्वास तामदेव माडी शिरसमणीकर.
विश्वास नामदेव का? विश्वास नामदेव माळी.
नामदेव माळी.
50,000 ला मागितले, 60,000 सांगितले.
हा.
2,000 डिस्काउंट.
हा.
58 ला. बरं, कितीला घेता?
50,000 सांगितलं मी.
हा.
एक शब्द बोला हो.
हा.
तुमले गोराज देस. हा, बोला हो एक शब्द. तुमले गोराज दिसू. 2,000 केलेले.
हा.
57 सांगितले. सर्वांना माहिती आहे गोरा व्यवहार कुठे होणार आहे.
हा.
हा.
काय द्या ना.
या ना पुढे मग तुम्ही आते आतल्या तेच ना पंपनी गाडी वाजा.
हा. हा.
ले हातो जाऊ द्या, आपला नावावर गेले.
हा.
53,000 गोरा द्यावा.
नाही, 53 नका बोला.
नाही नाही, द्या हो आमने बी.
55.
नाही नाही, 53. बाकी
61,000.
हा.
61,000.
61 ला दिले.
53 ला दिले फक्त. 61 ची ताबे दादा.
61ची ताप आहे. मला वाटलं का 61ला दिली.
नाव सांगा. गोरा उभा.
जवळ धरा, जवळ.
गोरा धरा.
एकदा परत नाव सांगा तुमचं.
गोऱ्यांचा पूर्ण येडिओ आला पाहिजे.
एकदा नाव सांगा परत.
विश्वास नामदेव माडी.
विश्वास नामदेव माडी.
विश्वास नामदेव माळी.
हा.
गावाचं नाव?
शिरसमणी.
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 हा.
विश्वास नामदेव माळी.
तुमचं नाव?
गावाचं नाव शिरसमणी.
हा.
आपल्या नावावर आले, वापस नाही.
नाही.
कमी हो का जास्त हो, देणार म्हणजे देणार. दादा, मान्य आहे ना?
100 टक्के.
दिल्या घरी.
तुमचं नाव?
सुखी राहा. अल्ताफ, घे पैसे मोजून घे.
हा? हा, सोबत आहे ना. तुमचं नाव सांगा ना.
चला, या दादा पुढे या.
रवी तायडे, गाव आडगाव.
या पुढे या. आटे मुंबईला आठशे.
बर.
आवडाच पाहिजे असं नाही शे.
हा.
या आता. द्या नोट, द्या मोठी नोट काढा.
नाही नाही.
तुम्ही
मोठी काढा पापडा बाबा.
बदलली का गोट बदलास?
500 दे.
नोट बदलली म्हणजे गोट बदलास.
हा.
41,000ला मागू राहिले.
41ला किती सांगितले?
52,000 सांगितलेले.
52 सांगितले. आता ते का वासरा शेट?
आदात बच्चे अजून.
हा, वर्ष वर्षाचे बच्चे.
12-12 महिन्याचे बच्चे.
हा.
वासरं पाहू शकता, सकाळपासून 12-13 वासरं विकले मित्रांनो. बाकी वासरं अजून अवेलेबल आहेत आणि या वासरांची मागणी झाली 41,000 रुपयाला. शेटचं म्हणणं 51,000 रुपये. व्यवहार थोडक्यात आहे, मला तर वाटत का 2 मिनिटात हा व्यवहार होणार आहे. चला मग व्यवहाराकडे वळू.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं.
हा बच्चे बी ना.
52,000 सांगितलेलं आहे, 41,000 ला मागणी झालेली आहे.
हा
हा आपण कमी जास्त करून देणार म्हणजे देणार.
100%.
बघा वासर बिबा एक नंबर क्वालिटीचे वासर आहे. हा एका दादा 12-12 महिन्याचे वासर आहे आणि सारखे 52,000 सांगायचे,
हा हा हा
40-41 ला मागू राहिले.
बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे, थोडं जवळ त्यांनी यायचं, थोडं आपण येणार.
हा हा
होणार म्हणजे होणार 100% व्यवहार.
हा
बघा वासर बिपा एकच नंबर वासर आहे,
क्वालिटी एक नंबर.
एक नंबर असे वासर आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
काका त्याचं म्हणणं तटीशी
बोलाव ना आता, बोलाव ना, बोलावलं काय हरकत शे.
या इकडे मामा.
20 टाका नाहीत आपले. देखू त्याचे तेच नोटशे म्हणून बांधे राहत, तेच नोटशे म्हणून त्याचे ती टाका ना. हा ते दुसरं नाही केले 2 मिनिटं ऐकले तुम्ही नोटशे मी
ते
हा
टाकतो तो विषय नाही शे. हा फक्त देवाना पैशाची किंमत नाही आपले. 51,000 कुठे लेवायला भेटणार अशी आहे 20 ले मला कुठे भेटणार अशी?
नाही भेटत तर मग आता बोलू द्या तेच.
अरे 2,000 भाडं 250 पावतीले. बोल ना तू भेट तुला पडस का बेटा?
बरं जाऊ द्या, 42,000 रुपयाला द्या काका, जाऊ द्या.
मग म्हणा ठोका आता जाऊ द्या.
50 49 पुढे या घेणार आहे, पुढे या, या इथे या.
हा समोर.
दादा आठे उभा राहतो. अरे तू मन ते नको काही टेन्शन घेऊ.
त्यांना आता एक माणसे काय कोणी केलेलं नाही. लांब 2-5 हजार खर्च आहे ते.
2 मिनिटं ऐकले या पाड्यानावर येत नातेवाईक येत म्हणून शेत
पण कसं आहे ते 2-5 हजार खर्च आहे, जाऊ द्या.
हा
खर्च येते ना. अरे मी नावावर आल्यावर वापस नाही.
त्या तुम्हाला नावावर यायच्यात वापस जाऊ द्या आणि फक्त एवढा विषय.
42 त्यांनी केले, आपण 49 सांगितले.
100%. हा
7,000चा फरक आहे. इकडे तिकडे करून व्यवहार करणार आहे.
होणार आहे.
जीवा योग्य तू बोल देणार शे.
हा
बरं 43,000 रुपये यावर करा काका, आणि 1 रुपया कोणले द्यावा नाही ते द्या, जाऊ द्या.
नाही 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 अरे तुला कुठे पडणार ना का नाही ना. 48
त्या काहीच बोली नाही राहणार, त्या काहीच बोली नाही राहणार, फक्त द्या.
देऊ बस सर्वांचं समजस यावर कुठे होणार आहे.
हा हो
हा <laughs>
मारू का? 48 आणि 43 फरक किती आहे?
हा जवळ आहे एकदम.
ले हातो रातले नाकी ना जाऊ दे, ले चल ले हातो रातले.
हा
खरंच
या हो नाना पुढे या ना.
मधला आकडा काय वाटतो बाबा तुम्हाला?
अरे येस ना आतले ये ये रे पुढे ये.
मधला आकडा काय वाटतो तुम्हाला? कुठं व्यवहार जमन?
अरे इकडे यावं बेव नका ना.
किती रुपयाला जमन तरी व्यवहार तुम्हाला काय वाटतं?
काय आपलं थोडी थोडी जाण आहे सीधा हात कर तेच ना वरते
हा ना, बरं बघू आता काय होतं.
हे बा ते काही नाही म्हणणार या 43,000 रुपये द्या, जाऊ द्या.
43 ऐका तुम्ही पण मी काय म्हणालो फक्त तीच नोट आहे बा.
फक्त यावर करा, 5,000 खर्च आहे.
थोडी पब्लिक जमलेली आहे.
5,000 खर्च आहे, पैसा रोखतो
फक्त मी काय म्हणा म्हणा 48 नाही आणि तेच ना 43 नाही, फक्त एक शब्द बोलावे, एक शब्द बोलावे.
हा. 45 पब्लिकचं म्हणणं.
तुला अपमान करायचं मग काय
45.
एक 2 मिनिटं दादा, मी काय म्हणतो 7-12 काही नावाचा कर भेव नको ना.
हा
तू पूर्ण शिजवलं दुसरा खाऊन जाईल.
बरं या पा काका, तुम्हाला व्यवहार करावा लागेल.
हा
हा
या 500 वर 43 500 व्यवहार करा.
50 500 नाही.
नाही 43 500.
51,000, 51,000 दादा, फक्त 43,500 ला दिलेले.
हा. 43,500.
हा 51ची थाप आहे बरं.
हा हो.
या मालक तिकडे या घेणार आहे.
हा 43,500 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
नाव सांगा तुमचं, नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग.
गजानन रमेश चौधरी. राहणार कुठले आपण?
कळमचारा.
जरा लवाऱ्याचे कायमचे गिऱ्हाईक आपले, यांचे नातेवाईक नाना त्यांचे.
हा
या पुढे या, पुढे उभा राहा तुम्ही, पुढे उभा राहा ना.
नाना या पुढं.
या नाना साहेब
ते नाही नाही तुमचं बी नाव
नाही नाही नाही. काय नाव तुमचं बाबा? बापू चौधरी पाटणेकर.
ते, हा त्यांचे नातेवाईक आहे ते.
हा मध्यस्थी होते.
याई शेत त्यांनी सांगितलं शेठ एवढं देऊन टाका म्हणे, आपण बी वापस पाठवत नाही.
हा हा
त्यांच्या शब्दाला आपण मान दिलेला आहे, दिले.
हा
55ची 50ची थाप आहे, फक्त 43,500 ला दिलेले.
हा 43,500 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
दादा मान्य आहे ना?
हो सुखीरा.
दिल्या घरी फिरा.
मित्रांनो, आतापर्यंत जेवढे वासरांचे सौदे पाहिले ते सर्व विकून गेलेले, राहिलेले खाली 4-6 वासरं. ते वासरांची मुलाखत तुम्हाला दावतो. हा पण वासरू अदत आहे, वासरू फुल करंट आहे, हा अवेलेबल आहे. मित्रांनो, गाडीतनं 4-6 वासरं उरलेले, तिच्यातनं हा पण एक आहे. फुलकरंट वासरू आहे. याचे सांगायला 31,000 रुपये, व्यवहारात 1000-2000 रुपये तर 100% मानपान केला जाईल. ज्यांना पण खरेदी करायचं असेल तर माझा मोबाईल नंबर घ्या, 9834313679. अजून दुसरे पण वासरं दाखवतो तुम्हाला. हा आदत आहे वासरू, साधारणतः वर्षभराचा वासरू आहे, फुलकरंड आहे, हातापायात सरळ आहे आणि वासरू क्वालिटी बाजे पाहू शकता. गाडीतलाच सकाळचा गाडीतलाच वासरू आहे, ॲक्टिव्ह आहे वासरू, चपळपणा वासराचा पा, उभा राहायची स्टाईल वगैरे आणि एकच नंबर असा देखणा असा वासरू आहे, पाहू शकता तुम्ही. ज्यांना पण या वासरांमधून जो काही वासरू आवडला, माझा नंबर मी तुम्हाला देतो 9834313679. या नंबरवरती कॉल करा आणि खरेदी करा. स्क्रीनशॉट पाठवा अगोदर, मग कॉल करा, म्हणजे जेणेकरून मला कळून जाईल की वासरू तुम्ही कोणता पास केलेला आहे. मित्रांनो, हा पिस्टन 2211ची कार्बन कॉपी पाहू शकता.
पुजार कर जगह पे, करना जगह पे पूजा.
या वासराला पण एकदम फुल करंट आहे. वासराची किंमत सांगायला 25,000 रुपये, व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे.
बस रन दे, रन दे, इधर ले.
25,000 रुपये भरपूर झाले, आपण 20,000 रुपयाला देऊन देऊ हा वासरू फायनल. फुल करंट आहे वासरू, हातापायात एकदम स्थिर आहे,
जगह पे ले, जगह पे, जगह पे, जगह.
एकदम क्वालिटीचा वासरू आहे मित्रांनो. या वासराचे 21,000 रुपये फायनल. वासराला करंट मोठा आहे, पाहू शकता वासरू,
पाहुणा वाला सीन हो रहा था.
एकच नंबर बच्चा आहे. नंबर तर दिलेला आहे तुम्हाला, ज्यांना काही लागत असेल तर स्क्रीनशॉट मारा आणि पाठवा आपल्या नंबरवरती. हा बी एक आदत आहे, याचे फायनल 15,000 रुपये सांगायला भरपूर आहे, 20-22 हजार रुपये, 15,000 रुपयाला देऊन द्यायचा आहे फायनल मित्रांनो. ज्यांना काही लागत असेल स्क्रीनशॉट मारा आणि लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
बस रुका है, रुका है,
खरेदी करायचा असेल तरच कॉल करा. पाहू शकता तुम्ही वासरू, 15,000 रुपये फक्त, सांगायला 22 आहे, 15,000 रुपयाला देऊन द्यायचा फायनल.
जगह पे कर.
आपण आता ते फुल करंट एकदम आखरी टाकतो वासरू, फुल करंट आहे. याचे 30,000 सांगायला आहे, 27,000 रुपयाला देऊन द्यायचा आहे हा फायनल. फुल करंट आहे वासरू आपण. आणि यांच्याऐवजी जर का कोणाला दुसरे वासरं लागत असतील अजून, तर दुसरे वासरं खरेदी करायसाठी आपली गाडी उतरण मंगळवारच्या दिवशी. ज्यांना काही लागत असेल तर गाडी उतरत्या टायमाला सज्ज व्हा आणि खरेदी करा. आदत वासरं येतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला मग धन्यवाद.